मी स्टेजवरच्या सगळ्यांना इथं सांगतो, नाहीतर आज दादा आले म्हणून एकदा जाऊन तिथं तोंड दाखवायचं, आपण पण तिथं होतो हे दाखवायचं. माझं तर स्पष्ट मत आहे, ज्यांना मी उमेदवार देईल त्यांनी माझं त्या उमेदवाराचं काम करायचं ते उथळ माथ्याने करा, रात्री तेच करा, दिवसाही तेच करा. ज्यांना विरोध करायचा त्यांनी उघड सांगा. मी कधी एखादा गेला तरी आज श्रीरंग मला सोडून गेला, परंतु मी कधी रागराग केला नाही, कारण प्रत्येकाला व्यक्ती स्वातंत्र्य असतं, मत स्वातंत्र्य असतं. माझ्यापेक्षा तुम्हाला कुणाचे इतरांचे विचार योग्य वाटले तो उद्याच्या इथला नेता होऊ शकतो, राज्याचा नेता होऊ शकतो. माझी पण काही मक्तेदारी नाहीये. तो Maval लोकसभा मतदारसंघामध्ये घड्याळाचं चिन्ह घेऊन उमेदवार दिला जाणारच. त्याबद्दलची माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांनी मनातली शंका कुशंका काढून टाका. माग काही घटना इथं अशा घडल्या त्याच्यामुळं काहींना वाटत असेल की बाबा तसंच काही इथं होतंय का, परंतु तशा पद्धतीनं होणार नाही, कारण पक्षाचा उमेदवार एक एक खासदार निवडून येणं आणि साहेबांना दिल्लीमध्ये जास्तीत जास्त खासदारांचा पाठिंबा देणं. मगाशी मंगलाताई तुम्ही भाषणाच्या ओघामध्ये फार पंतप्रधान करून टाकलं. साहेब पंतप्रधान होणार नाही याची आम्हाला जाणीव आहे, कारण शेवटी मॅजिक फिगर ही जी असती ती ठराविकच पक्ष गाठू शकतात. पण साहेबांना का ताकद द्यायची? यशवंतराव चव्हाण हे सगळं होत असताना तुम्ही काय बघता? यशवंतराव चव्हाण साहेबांच्या नंतर दिल्लीमध्ये महाराष्ट्राच्या वतीनं कुठल्या राजकीय नेत्यांनी आज स्वतःचा एक ठसा उमटवण्याचं काम केलेलं आहे? तुम्ही भाजपा घ्या, तुम्ही शिवसेना घ्या, तुम्ही मनसे घ्या, काँग्रेस घ्या किंवा राष्ट्रवादी काँग्रेस. आज राष्ट्रवादीमध्ये Sharad Pawar च कुठल्याही महाराष्ट्रातल्या व्यक्तीला दिल्लीमध्ये गेल्यानंतर आपला माणूस वाटतो आणि साहेबांना भेटायला कुणी पण, माझ्या महिला जाऊ द्या, माझे पुरुष जाऊ देत, माझे तरुण विद्यार्थी विद्यार्थिनी जाऊ द्या, माझे खेळाडू जाऊ द्या, त्यांना तिथं आधार जसा सुरुवातीच्या काळात बापनासाहेब तुमच्या विद्यार्थी दशेमध्ये तुम्हाला चव्हाण साहेबांचा आधार तिथं वाटायचा, तसाच पवार साहेबांचा आधार वाटतो.